कथेचं नाव अंधारातून प्रकाशाकडे, लेखिका नीला पाटणकर. श्रोते हो, अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवी ताजी कथा अपलोड झाली की तुम्हाला लगेच ऐकता येईल. तर ऐकूया कथा अंधारातून प्रकाशाकडे, लेखिका नीला पाटणकर, शिकागो. सुखदा आणि सुधाकर यांचं नुकतंच लग्न होऊन सुखदाचं पोलीस वसाहतीत नव्याने आगमन झालं होतं. सुखदा एकदम खुशीत होती. तिला पोलीस वर्दीबद्दल खूप अभिमान, कौतुक आणि आकर्षण होतं. त्यामुळे पोलिसी करिअरमधलाच नवरा तिला हवा होता आणि तसा तो मिळालाही होता. तिचं लहानपणापासूनचं स्वप्न सत्यात उतरलं होतं. लहानपणापासून सुखदा आत्या आणि वडिलांच्या अंगाखांद्यावर वाढली होती. आईचं डोक्यावरचं छत्र ती जन्माला आल्या आल्याच गमावून बसली होती. खेडेगावात बाळंतपणात आलेल्या काही अडचणींमुळे तिच्या आईचा मृत्यू झाला होता. आत्या प्रौढ अविवाहित असल्याने तिने सुखदाची जबाबदारी अंगावर घेतली होती. वडिलांनीही आपल्या गोड मुलीला सावत्राई न आणण्याचा निर्णय घेतला. मुलीकडे पाहून त्यांना सुखद आनंद मिळे म्हणून त्यांनी तिचं सुख देणारी ती सुखदा असं नाव ठेवलं होतं. सुखदाचे वडीलही या पोलिसी क्षेत्रातच होते. ती पाच वर्षांची असताना तिचं हेही सुख नियतीला बघवलं नाही. ते कामावर असतानाच त्यांच्यावर दहशतवाद्यांनी प्राणघातक हल्ला केला. त्यात ते मृत्युमुखी पडले. या घटनेने लहान वयातच तिचं मन हादरून गेलं होतं. वडिलांचं शौर्य आणि धाडस तिला नेहमीच आकर्षित करत असे. आपल्या भावाच्या आलेल्या पैशावर आणि इतर सटरफटर काम करून सुखदाची आत्या दोघींचा उदरनिर्वाह करत होती. सुखदाला हवा तसा नवरा शोधून आत्याने तिचा सुधाकरशी विवाह करून दिला आणि ती एकटी मोलमजुरी करत गावाकडे राहत होती. सुखदाचे सासू सासरे गावाकडची शेती करत होते. एक धाकटा दीर आणि छोटी नणंद गावी शालेय शिक्षण घेत होते. सुधाकरची नुकतीच कोकणात तालुक्याच्या ठिकाणी हवालदार म्हणून नेमणूक झाली होती. नव्या राजा राणीचा संसार थाटला होता. कुठली वस्तू कुठे ठेवावी यांचं नियोजन आणि विचार डोक्यात घोळत असतानाच सकाळी झोपेतून सुखदा दचकून जागी झाली.
घड्याळ पाहिलं तर सकाळचे सहा वाजले होते. ती लगबगीने उठून कामाला लागली. चहा करता करता तिने सुधाकरला हाक मारली, अरे उठ, सहा वाजून गेले, कामावर जायचंय ना, आटप आटप लवकर, उशीर होईल. साखर झोपेतून ताडकन जागा होऊन सुधाकर आवरू लागला. इकडे सुखदानी चहा, नाश्ता आणि डबा करायला सुरुवात केली. इतक्यात आलेला पेपर वाचतच सुधाकरनी चहाचा पहिला घोट घेतला. पेपरच्या पहिल्याच पानावर ठळक अक्षरात बातमी होती. रात्रभर पडलेल्या धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. अनेक ठिकाणी दरडी कोसळून लोक मृत्युमुखी पडले होते. कामात सुखदाचा हात एकदम जलद होता. तिने रात्रीच भाजी चिरून ठेवली होती. तिचा नाश्ता आणि भाजी पोळीचा डबा तयार झाला सुद्धा. तोपर्यंत सुधाकर वर्दी घालून तयार होऊन नाश्ता करू लागला. इतक्यात सुधाकरचा फोन खणखणला. त्याला ताबडतोब कामावर रुजू होण्याचा हुकूम साहेबांनी कळवला. सुधाकर कसाबसा नाश्ता पाणी करून डबा घेऊन सुखदाला बाय करून गेला. पोलीस चौकीवर पोचल्यावर सुधाकर साहेबांची ऑर्डर मिळाल्याप्रमाणे पोलीस पथक घेऊन त्वरित दरडीच्या ठिकाणी पोचला. सर्वत्र हाहाकार झाला होता. लोकांच्या केविलवाण्या किंकाळ्या कानावर पडत होत्या. सुधाकर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून लोकांना मदतीचा हात देऊन जिवंत व्यक्तींना बाहेर काढून जीवदान दिलं. मृत आणि अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलं. डॉक्टर आणि रुग्णवाहिन्यांना पाचारण करून रुग्णांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. लहान कच्चे बच्चे, जखमी, भीतीने घायाळ झालेल्यांवर प्रथमोपचार करण्यात आले. मृत व्यक्तींना घोषित करणं फार दुःखद आणि कष्टाचं काम होतं. काही चिखलात रुतलेले होते, त्यांना हात देऊन वर काढण्यात यश येत होतं. सर्व स्थिरस्थावर होत होतं. इतक्यात सुधाकरला एका लहान बाळाचा हात ढिगाऱ्यातून बाहेर आलेला दिसला. शरीर मातीखाली आणि खोल बारीक बाळाच्या रडण्याचा आवाज सुधाकरच्या कानावर आला. त्यांनी पटकन जाऊन त्या बाळाला काढण्याचा प्रयत्न केला. तो सफल झालाही. बाळाला हातावर घेऊन तो हात पुढे करून पुढील व्यक्तीला ते बाळ देतोय, तोच अचानक त्याच्याच डोक्यावर दरड कोसळून मोठा कातळ अंगावर पडला. सहकाऱ्यांनी धावत येऊन बाळ हातात घेतलं आणि ते त्याला सावरत होते तेवढ्यात सुधाकर खाली पडला. बाळ सही सलामत बाहेर आलं. त्याला सुधाकरमुळे जीवदान मिळालं. बाळाच्या आयुष्याची दोरी बळकट होती. नशिबाने अनेक रुग्णवाहिन्यांपैकी एक रुग्णवाहिनी परत येत होती. त्यातून सुधाकरला नेत असतानाच त्याने अखेरचा श्वास सोडला होता. पण श्वास सोडताना तो म्हणाला, बाळाचे आई वडील जिवंत नसतील तर तर त्याला अनाथालयात ठेवू नका. हे बाळ सुखदाला द्या. तिला लहान मुलांची खूप आवड आहे. एवढं बोलेपर्यंत तो पूर्ण बेशुद्धावस्थेत गेला. तो पुन्हा शुद्धीत आलाच नाही. त्याच क्षणी त्याची प्राणज्योत मालवली होती. नंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं. सुधाकरनी प्राण सोडताना जी इच्छा व्यक्त केली होती ती सहकाऱ्यांनी रेकॉर्ड करून नोंद करून ठेवली होती. सुधाकरच्या अपघाताची बातमी हा हा म्हणता वाऱ्यासारखी पसरली. पण अपघाती व्यक्ती आपला नवरा आहे हे सुखदाचं मन मान्य करायला तयारच नव्हतं. प्रत्यक्ष जाऊन तिला सांगून सहकाऱ्यांनी समजावलं आणि शेवटचं पतीचं दर्शन घडवलं. तेव्हा कुठे तिने ते ग्राह्य धरलं. तिला वाटलं आपल्या ललाटी सुखच नाही. प्रथम आई, वडील आणि आता नवरा. तिचा आयुष्यावरचा विश्वासच उडाला. त्या बाळाची वैद्यकीय तपासणी करून बाळ निकोप आणि सुदृढ असल्याचं जाहीर करण्यात आलं. बाळाला फारशी दुखापत झाली नव्हती, ही एक ईश्वरी लीलाच म्हणावी लागेल. चौकशी अंती बाळाचे आई वडील, नातेवाईक कुणीच हयात नव्हते असं कळलं. त्यामुळे ते बेवारस अनाथ घोषित करण्यात आलं. त्याची रवानगी अनाथालयात करावी असंही जाहीर करण्यात आलं. बाळ सात ते आठ महिन्यांचं होतं, मुलगी होती. सुखदा दुःखातून सावरल्यावर सहकाऱ्यांनी सुधाकरची शेवटची इच्छा सांगून त्यांनी रेकॉर्ड करून ठेवलेली नोंद तिला ऐकवून आणि दाखवून पुढे काय करायचं ते विचारलं. बाळ मुलगी आहे हेही तिच्या निदर्शनास आणून दिलं. सुखदाचा होकार होता. तिनेही दुसरा विवाह न करण्याचा निर्धार केला होता. तिच्या मान्यतेने पुढील सोपस्कार करून बाळ तिला देण्याचं ठरलं. नंतर थोड्याच दिवसात कायद्यानुसार प्रक्रिया करून सुखदाच्या संमतीने आणि साक्षीदारांच्या साक्षीने बाळ तिच्याकडे सोपवण्यात आलं. सुखदाची मनस्थिती स्थिरस्थावर झाल्यावर ती रीतसर सुधाकरचे नोकरीतले पैसे घेऊन पोलीस वसाहत सोडून आत्याकडे मुलीसह गावी गेली. जमिनीतून ती मिळाली म्हणून तिचं नाव ठेवलं अवनी. सुखदा खेड्यात लहानाची मोठी झाल्यामुळे आणि इंग्रजी शाळा नसल्यामुळे ती सातवी नंतरचं पुढचं शिक्षण घेऊ शकली नव्हती. शेतीची मजुरीची कामं करत होती. शहरासारखे दुसरे व्यवसायही तिथे उपलब्ध नव्हते. मुलीला मोठं करून शिकवायचं म्हणजे जास्त पैसे मिळवणं गरजेचं होतं. शेतीवर अवलंबून निभावणं शक्य नव्हतं असा विचार करून तिने तालुक्याला यायचं ठरवलं. सुधाकर होता ते गाव ओळखीचं झालं होतं म्हणून ती तिथेच आली. माहितीतल्या एकीने तिला एक लहान खोली मिळवून दिली.
श्रावणाचा महिना होता. पाऊस नुकताच थांबला होता. डॉक्टर सुरेश आणि सुलभा मध्यमवयीन जोडपं गावातलं घर सोडून गावाबाहेरच्या उच्चभ्रू वस्तीत आलिशान फ्लॅटमध्ये आपल्या दोन मुलांच्या आग्रहास्तव अलीकडेच राहायला आले होते. सोळाव्या मजल्यावरून हिरवीगार वनश्री खूपच छान दिसत होती. श्रावणसरी नुकत्याच थांबल्या होत्या. दोघंही सकाळी चक्कर मारायला आणि कुणी ओळखीचं दिसतंय का बघायला खाली उतरले. आजूबाजूचा परिसर त्यांना नवीनच होता. सुंदर रंगीबेरंगी फुलांचा बगीचा लक्षणीय दिसत होता. पाऊस कमी झाल्यामुळे आबालवृद्ध पाय मोकळे करायला बाहेर पडले होते. पुढे गेल्यावर भाजीचे मळे डौलात डोलताना दिसत होते. गवताच्या तृणपातीवर फुलपाखरं स्वच्छंदी विहरत होती. पानावरचे जलबिंदू मोत्यासारखे नितळ दिसत होते. आकाश संमिश्र रंगाने खुलून दिसत होतं. क्षितिजा पलीकडे इंद्रधनुष्य हळूच डोकावत वर येत होतं. कोवळी सोनेरी किरणं झाडातून डोकावून दोघांना खुणावू लागली, चला आता माघारी फिरा म्हणून. त्या दोघांनी परतीची वाट धरली. सुरेश डॉक्टर असल्याने आणि मधला वार असल्याने त्याला नऊ वाजता दवाखान्यात सर्व आटपून जायचं होतं. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याचे खास स्नेही त्याला भेटले. अरे तुम्ही इथे कुठे? आम्ही नुकतेच इथे अभ्युदय सोसायटीत राहायला आलोय. सुरेश म्हणाला, चल आता वर, आपण आल्याचा गरमागरम चहा पिऊया. तिघंही लिफ्टने वर गेले. सुलभाने फक्कड आल्याचा चहा आणि जिंजर बिस्किट डायनिंग टेबलवर ठेवून सुरेशला हाक मारली. तेवढ्यात पेपर आला. त्यावर ओझरती नजर फिरवताना ठळक बातमी आणि दुःखद घटनेची पावसाची क्षणचित्र दिसली. पावसाने दरड कोसळून अनेक लोक मृत्युमुखी पडल्याचं वाचून मन विषण्ण झालं. सुरेश हळहळ व्यक्त करत म्हणाला, डॉक्टर म्हणून मला कर्तव्य बजावलं पाहिजे. गप्पा गप्पा तो बोलून गेला. दोन वर्षांपूर्वी अशीच घटना घडली तेव्हा मीच जातीनी लक्ष घालून रुग्णसेवा केली होती. एक लहान बाळ वाचलं होतं. देवाची लीला खरोखर अगाध आहे. एक प्रामाणिक नवतरुण हवालदार मृत्युमुखी पडला होता. ही दोन मित्रांची बोलणी काम करता करता एकीकडे सुलभा ऐकत होती. डॉक्टर सुरेश स्वखुशीने नेहमीच अपघातग्रस्त आणि अड अडीअडचणीतल्या लोकांना डॉक्टरी उपचार मोफत करून समाजकार्य करीत असत. नेहमीच्या सरावाने त्याला कल्पना होती की दवाखान्यात जखमींची भरती झाली असेल. तितक्यात दवाखान्यातून आणि पोलीस चौकीतून त्याला फोन आलाच. तत्काळ तो मित्रासह खाली उतरला आणि मित्राला निरोप देऊन त्यांनी दवाखाना गाठला. जखमींना आणि गरजूंना मलमपट्टी करून घरी पाठवलं. यावेळी जीवितहानी फार झाली नाही ही देवाचीच कृपा. काम आवरून सुरेश दुपारी येऊन स्नान जेवण आटपून पुन्हा जखमींना आणि इतर पेशंटना व्हिजिट द्यायला गेला.
तेवढ्यात भारतातली बातमी वाचून अमेरिका आणि इंग्लंडमधून अक्षय आणि अमेयाचे फोन आले. नित्यनेमाने बाबा रुग्णांची सेवा करायला गेले असतीलच अशी चौकशी केली. सुलभा हो म्हणाली. मोठा अमेय इंग्लंडमध्ये डॉक्टर होता, हाडांचा सर्जन, आणि दुसरा अक्षय अमेरिकेत I I टीचा इंजिनियर होऊन आय टीमध्ये काम करत होता. नुकतीच दोघांची लग्न होऊन ते तिथे स्थायिक झाले होते. या दोघांनाही ते बोलवत होते, पण इथलं सगळं सोडून त्या दोघांना तिथे जायचं नव्हतं. कधीतरी ते मधूनच तिथे जाऊन येत असत. मुलांचा फोन खाली ठेवून सुलभा दुपारची वामकुक्षी करायला म्हणून बेडरूममध्ये गेली. इतक्यात दारावरची बेल वाजली. सुरेश आत्ताच गेलाय, तोच काहीतरी विसरलं असेल म्हणून परत आला असं वाटून तिने दार उघडलं तर दारात दोन वर्षांची एक मुलगी हाताशी धरून एक तरुणी उभी होती. प्रथम अवेळी बेल वाजवली म्हणून तिने सुलभाची माफी मागितली आणि नंतर आपलं काय काम आहे हे सविस्तर सांगून आपली पूर्व कहाणी पूर्णपणे कथन केली. हल्ली सुलभालाही कामाने शीण येऊ लागला होता आणि सुखदाची कहाणी ऐकून तिला तिची कणव आली. कारण दोन वर्षांपूर्वी अपघाताच्या वेळी सुरेशनी बाळावर म्हणजेच अवनीवर उपचार केले होते, तीच ही मुलगी असावी आणि दरड कोसळून मृत्युमुखी पडलेला हवालदार हिचाच नवरा असावा असा अंदाज वाटला. असं असेल तर काय हा दैवी योगायोग आहे. सुलभाने मनाशी ठरवलं, सुरेशला विचारू आणि ठरवू. तू उद्या सकाळी ये, मी तुला काय ते सांगते, असं तिने सुखदाला सांगून परत पाठवलं. संध्याकाळी चहा पिताना सुलभाने सुरेशच्या कानावर दुपारची सर्व हकीकत घातली. सुरेशला सगळं पक्कं आठवलं. तीच ही मुलगी आणि तरुणी आहे ह्याची खात्री पटली. सुखदालाही बहुतेक आशेचा किरण दिसला असावा, कारण ती दुसऱ्या दिवशी अवनीसह घरून जरा लवकरच सकाळी सुलभाकडे यायला निघाली. तिच्या मनात अनेक विचारांचं काहूर माजलं होतं. आपल्याला अवनीसह कामाला येण्याची परवानगी देतील का? अवनी तिला सारखी विचारत होती, आपण कालच्या मावशींकडे जातोय का? सुखदा हो म्हणाली. हो, पण तिथे शहाण्यासारखं वागायचं हं, अवनीनी मान डोलावली. विचारचक्रात ती कधी दारापाशी आली तिला कळलंच नाही. दबकतच तिने बेल वाजवली. सुरेश आणि सुलभा नुकतेच फेरफटका मारून आले होते आणि चहा पीत सुखदाविषयी चर्चा करत होते. इतक्यात दारावरची बेल खणखणली. सुलभा लगेच उठली आणि सुरेशला म्हणाली, थांबा मी बघते. तिला वाटलं दूधवाला अजूनही आला नव्हता तोच असावा, कारण त्यांना आज कालच्या दुधाचा चहा प्यावा लागला होता. त्याला जरा दमच भरते असं म्हणतच तिने दार उघडलं तर दारात या दोघी मायलेकी उभ्या.
सुलभाकडे बघून सुखदा म्हणाली, माफ करा, मी थोडी लवकरच आले. असं म्हणून तिने अदबीने हात जोडले. सुलभा म्हणाली, हां ठीक आहे ठीक आहे, या दोघी आत. सुरेशला सुखदाला दवाखान्यात पाहिल्याचं आठवलं, कारण बाळ बघायला ती आली तेव्हा सुरेशनीच तिला धीर देऊन चार आपुलकीचे शब्द सांगितले होते. सुखदाने विचारणा केल्यावर सुलभाने होकार दिला आणि तिला काय येतं, काय काम करणार ते सगळं आणि मोबदला ठरवून आजपासूनच कामाला सुरुवात कर म्हणून सांगितलं. अवनीला बरोबर आणलंस तरी चालेल, एकटीला घरी ठेवणं योग्य नाही. आत्याबाई पण मधून येत, पण आताच्या त्यांना काम होत नसे. सुखदा नेमाने मुलीसह कामाला येऊ लागली. तिला नवीन नवीन पदार्थ शिकून करण्याची खूप आवड होती. तसंच घर नीटनेटकं ठेवणं, शिवणकाम यातही गोडी होती. ते तिचं कसब पाहून सुलभा तिला सूचना देऊन करून घेत असे. त्यामुळे सुखदाचा उत्साह वाढला. दिवसेंदिवस तिच्या स्वयंपाकाची चव स्वादिष्ट होत गेली. सगळेजण चवीने अन्नग्रहण करू लागले. त्याचा तिच्या मुखावर आनंद दिसे. दरम्यानच्या काळात अवनीला बेबी क्लासला घातलं. सुखदाला काम करूनही मध्ये थोडा वेळ मिळे तेव्हा आणि रात्री ती साड्यांना फॉल पिको करून देऊ लागली. सुलभाही त्यात माहीर होती. तिने ब्लाऊज, लहान मुलांचे कपडे शिवण्याची कला सुखदाला शिकवली. सुखदा सगळं काही पटापट आत्मसात करत होती. ते पाहून सुलभाला पण हुरूप आला. सुलभाने तिला मशीन घ्यायला पैसे दिले. आता ती जोमाने फॉल, पिको, कपडे, ब्लाऊज शिवून पैसे मिळवू लागली. दिवाळीचे खाद्यपदार्थ करून त्याचीही विक्री करून ऑर्डर घेऊ लागली. सुलभाने सुखदाला अवनीसाठी आणि तिला स्वतःसाठी बचत करायला शिकवलं. तिला बँक व्यवहार कसा करायचा ते शिकवून थोडं जुजबी इंग्रजी शिकवलं. अशा प्रकारे तिला स्वावलंबी केलं. इकडे जसजसे दिवस जाऊ लागले तशी अवनीची शिक्षणातली गती वाढली. उत्तम मार्क मिळवून ती वरच्या वर्गात जात होती. एक हुशार विद्यार्थिनी म्हणून शाळेत तिला ओळखू लागले. हळूहळू सुखदाची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागली. सुलभाच्या सहकार्याने तिने छोटंसं दोन खोल्यांचं एक घर घेतलं आणि जसे मिळतील तसे अत्यंत प्रामाणिकपणे सोयीनुसार सुलभाचे पैसे परत केले. मध्यंतरीच्या काळात सुखदाचे सासू सासरे पुत्रवियोगाने जे आजारी पडले ते दिवसेंदिवस खंगतच गेले. सुखदा जमेल तशी गावी जाऊन पैशाची मदत करत असे. धाकटा दीर आठवीपर्यंत शिक्षण घेऊन घरची शेती करत होता. तो शेती सोडून शहरात येण्यास कबूल नव्हता. लहान नणंदेला सातवीपर्यंत शिक्षण देऊन गावच्याच एका शेतकरी मुलाशी सासू सासऱ्यांनी लग्न लावून दिलं होतं.
आणि त्यानंतर आजाराने हाय खाऊन दोघंही मृत्युमुखी पडले होते. काही दिवसांपूर्वीच सुखदाच्या आत्याचंही म्हातारपणामुळे निधन झालं. तेव्हाही सुलभाने औषध पाणी करून तिला सर्वतोपरी आधार देऊन आपलं कर्तव्यही बजावलं होतं. अवनीला दहावीला नव्वद टक्के मार्क मिळालेले पाहून सुलभा आणि सुरेशनी स्वखुशीने अवनीच्या शिक्षणाची जबाबदारी आपल्या अंगावर घेतली. सुखदाचं पोलिसी पेशावर पहिल्यापासूनच प्रेम होतं, म्हणून तिने अवनीला त्याच क्षेत्रात घालायचं ठरवलं. लहानपणापासून रोज ती अवनीला एक शौर्याची गोष्ट सांगत असे, जेणेकरून अवनीच्या मनातही स्फूर्ती निर्माण व्हावी. त्यावरचे सिनेमे दाखवी, चित्रकथा, शूर व्यक्तींची पुस्तकं वाचायला आणून देई. त्याप्रमाणे तिची वाटचाल चालू असतानाच तिला ट्रेनिंगचा कॉल आला आणि तिची गाडी पोलिसी मार्गावर वळली. सुलभा आणि सुरेशच्या डोक्यात घर बसल्या काही व्यवसाय करावा असं आलं. सुखदाला हाताशी धरून घरगुती भाजीपोळी सेंटर काढायचं ठरलं. सुखदाला तर ते दोघं देवासमान होते. तिने झटकन होकार दिला. हल्ली सुरेश वयोमानाप्रमाणे डॉक्टरी व्यवसाय कमी करत होता, तेव्हा दवाखान्यातली एक रूम त्यांनी नव्या उद्योगाला दिली. जागा अगदी मोक्याची आणि रहदारीची होती. एकटेच राहणाऱ्या नवविवाहित दाम्पत्यांना ऑफिसला जाता येता घरगुती भाजीपोळी नेणं सोयीस्कर पडेल ही कल्पना होती. आणखी एक मदतनीस ठेवून दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सेंटर सुरू केलं. पहिल्या दिवसापासूनच अफाट मागणी आली. नियमित घेणारे रोजचे ग्राहक मिळाले. अवनी प्रत्येक परीक्षेत अव्वल दर्जात पास होत होती. तिचं भविष्य उज्ज्वल होतं. एके दिवशी तर आनंदाचं मोहोळ घरात आलं. अवनीची फौजदार या हुद्द्यावर नेमणूक झाली. सुखदाचं स्वप्न पूर्ण झालं. लहान वयात तिला हे यश मिळालं म्हणून तिचा होतकरू महिलामध्ये जाहीर सत्कार झाला. टीव्हीवर तिला बघताना सुरेश, सुलभा आणि सुखदाचा ऊर अगदी भरून आला. योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीला मदत केल्याचं सार्थक झालं. सुखदाला तर स्वर्गात दोन बोटं उरला. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन, अशी अवस्था सुखदाची झाली. त्या दोघीही आता सुरेश आणि सुलभाच्या घरातल्या सदस्य झाल्या होत्या. भाजी पोळीचं केंद्र धो धो चालत होतं. अनेक ठिकाणी शाखा उघडण्याचे संदेश येत होते. आता ती सगळी जबाबदारी सुरेश आणि सुलभानी सुखदावर सोपवली होती. ती ते सांभाळत होती. ते दोघं त्यातून निवृत्त झाले होते. तिने आणखी दोन मोक्याच्या ठिकाणी शाखा उघडल्या. नवीन होतकरू मुलांची नेमणूक केली. ती आता एकदम व्यवहारी, निपुण धंदेवाईक आणि लघु उद्योजिका झाली होती. सगळं छान सांभाळत होती.
सुखदाचा फॉल पिको कपडे शिवण्याचा व्यवसायही एका टपरीत भाडे तत्वावर चालू होता. तिथून तिला दरमहा पैसे मिळत असत. सुखदा रोज एक फेरफटका मारून लक्ष ठेवत असे, सूचना देत असे, कारण तिने मिळवलेल्या विश्वासावर गिऱ्हाईक तिथे येत असत. आता तिने मुलीसाठी मोठा फ्लॅट बुक केलाय. अवनी नको नको म्हणत होती. आई आता मी घेईन, तू खूप केलंस ग, आता विसावा घे, असं म्हणत होती. पण सुखदाला ते मान्य नव्हतं. ती आता लघु उद्योजिका झाली होती. तिलाही कर्तृत्ववान स्त्रीचा पुरस्कार जाहीर झाला होता. बँकेतही बऱ्यापैकी शिल्लक जमा झाली होती. सुरेश आणि सुलभा उतारवयात मुलांकडे अमेरिकेत स्थायिक न होता आरामात उर्वरित आयुष्य सुखदा आणि अवनीच्या बरोबर त्यांच्या सोबतीने घालवणार होते. सुखदाचा वारंवार बँकेशी संबंध येत असे तेव्हा तिने अवनीसाठी एक मुलगा हेरून ठेवला होता. तो सुरेश, सुलभा आणि अवनीच्या संमतीने मंजुरी मिळवून पक्का करून टाकला. थोड्या कालावधीतच दोघांचं स्वतःच्या कमाईच्या पैशाने लग्न करून दिलं. काळाची पावलं ओळखून पुढे जाणारी वृत्ती असावी लागते, ती हवीच. आणि ज्याच्याकडे ही वृत्ती असते त्याला काहीच कमी पडत नाही या जगात, एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसं आहे. योग्य वेळी योग्य सुचवण्याची क्षमता, मानसिकता असणं गरजेचं असतं. योग्य वेळी योग्य माणसाची भेट होणं हाही एक नशिबाचाच भाग. दुसऱ्याचे कलागुण ओळखण्याची नजर आणि मनाचा मोठेपणा असावा लागतो आणि तो मोठ्या मनाने मान्यही करावा लागतो. तो मोठेपणा सुरेश आणि सुलभा दोघांमध्ये होता. म्हणूनच सुलभा आणि सुरेशला सुखदाच्या रूपाने म्हातारपणीचा आधारस्तंभ मिळाला आणि त्या दोघांचा आणि सुखदाचा जीवन प्रवास गोड झाला. सुखदानेही जिद्दीने तो पुढे नेला. अंधाराकडून प्रकाशाकडे तिला रस्ता मिळाला, तसा तुम्हाला पण मिळो हीच सदिच्छा.